सख्यांनो, महोत्सव रानभाज्यांचा मध्ये आज करूया कुरडूची भाजी. कुरडूची भाजी हिरवीगार, औषधी गुणांचा साज, लोह कॅल्शियम फायबर्स भरपूर, आरोग्याचा राज. रानात उगवते मस्त, पावसात मिळते खास. आकांक्षाच रेसिपीचं देणं, घराघरात तिचा वास. चला तर मग आज करूया कुरडूची भाजी. फक्त मी भाजी साफ करते. ही अशा प्रकारे आपल्याला त्याची पानं काढून घ्यायची आहेत. या ह्याच्यापासून वेगळी करायची आहेत, कोवळी कोवळी पानं सगळी, आणि मग ती बारीक चिरायची आहे. महोत्सव रानभाज्यांचा मध्ये आजची भाजी आहे कुरडूची. कुरडू भाजीचे अनेक फायदे आहेत. ही भाजी नैसर्गिकरित्या पावसाळ्यात आढळते आणि त्या आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे. चला पाहूया कुरडू भाजीचे फायदे. 1. पचनासाठी चांगली. कुरडू भाजी पचनास मदत करते आणि पोटाच्या समस्यांवर आराम देते. 2. त्वचेसाठी फायदेशीर. एक्झिमा आणि अल्सरसारख्या त्वचेच्या समस्यांवर ही भाजी उपयुक्त आहे. 3. मधुमेह नियंत्रणात. कुरडू भाजी मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास मदत करते असे काही अभ्यास सांगतात. 4. मूत्रपिंडासाठी. मूतखडा आणि मूत्रपिंडाच्या समस्यांवरती कुरडू बियांचा वापर फायदेशीर आहे. 5. सूज कमी करते. शरीरावर आलेली सूज कमी करण्यासाठी कुरडू भाजी उपयुक्त आहे. 6. दातदुखीवर आराम. दातदुखी होत असल्यास कुरडू भाजी चा यावर आराम पडतो. इतर फायदे. ही भाजी थायरॉईड आणि इतर आजारांसाठी देखील गुणकारी आहे. कुरडू भाजीचा आहारात नियमित समावेश करणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आज आपण कुरडूची भाजी करतोय, त्यासाठी मी भाजी स्वच्छ चिरून बारीक चिरून घेतलेली आहे. कांदा जास्त प्रमाणात लागतो म्हणून कांदा, ओलं खोबरं किसून घेतले, लसूण भरपूर घेतले आणि ही ओली मिरची चिरून घेतलेली आहे. आता तेल तापायला ठेवूया. पालेभाज्यांना जरा आपल्याला तेल जादाच इतर भाज्यांपेक्षा टाकावं लागतं आणि त्याच्यामध्ये आपण तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकून घेऊया. जरासं हिंगसुद्धा मी टाकणार आहे भाजीत या. लसूण टाकून घेऊया. लसूण जरा लालसर झाली की आपल्याला याच्यामध्ये मिरची टाकायची.
मिरची जरा पांढरट होत गेल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. आता मिरचीचा रंग थोडासा हा बदलत चाललेला आहे आणि याच्यामध्ये कांदा टाकून आहे. कांदा पण जरा जास्तच घेतलाय. कांद्याचा रंग बदलल्यानंतर आपल्याला भाजी टाकून घ्यायची, म्हणजे कांदा बऱ्यापैकी त्याच्यात चांगला शिजलेला पण असतोय आणि पालेभाजी शिजायला वेळ काही फार लागत नाही. आता कांद्याचा रंग बदललाय, आपल्याला भाजी टाकून घ्यायची. जरा वेळ वाफेवर ठेवूया. या भाजीत आपण डाळ वापरली मुगाची वगैरे तरी चालते, पण मी साध्याच पद्धतीने बनवण्याचा मी त्याचा प्रयत्न केलाय. ही भाजी आता ही भाजी वाफेवर जरा शिजल्यानंतरच त्याच्यात मीठ टाकायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की किती भाजी होणार आहे टाकून, कारण यासाठी आपल्याला ती नंतर मीठ त्यात टाकायचं आहे. आता मी मीठ टाकून घेणार आहे. भाजी चिरून खूप कमी झालेली दिसते, त्यामुळे मीठ पण त्या अंदाजानेच आपल्याला थोडं टाकायचं आहे. या ठिकाणी मी रॉक साल्टचाच वापर केलेला आहे. आता भाजी तर शिजत आली, खोबरं पण जरा शिजायला पाहिजे, म्हणून हे मी खवणलेलं खोबरं ओलं टाकले. आणि आता झालं. पालेभाजी शिजवण्यासाठी वेळ काय फार लागत नाही, ही भाजी आता आपली शिजून तयार आहे. ही भाकरीबरोबर आपण आपल्याला खाता येते.